सतीश उर्फ खोक्या भोसलेचा आणखी एक नवीन प्रताप समोर आलाय, एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये Satish Bhosale आणि त्याच्या आजूबाजूला Revolver हातात असलेले दोघे जण चालताना दिसत आहेत. दहशत पसरवण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आल्याचं आता बोललं जात आहे. हा व्हिडिओ Saam TV वरती आपण सध्या पाहतोय. Satish Bhosale मध्यभागी चालतोय आणि त्याच्या बाजूच्या दोन्ही जणांच्या हातामध्ये Revolver दिसतीये.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
एकंदरीतच बीडमधून असे प्रकार समोर येत आहेत. सतीश भोसलेचे अनेक व्हिडिओ यामध्ये समोर आलेत, कधी पैसे उधळताना, कधी पैशांचा माज करताना, तर आता अगदी Revolver हातात घेऊन दहशत पसरवण्याचा हा व्हिडिओ जो आहे तो बीडमधून समोर आलाय. त्यामुळे Satish Bhosale अडचणीत आणखी वाढ होणार असल्याचं कळत आहे. Satish Bhosale हा आमदार सुरेश धसांचा जवळचा कार्यकर्ता असल्याचं बोललं जात आहे, म्हणून याचे परिणाम जे आहेत ते सुरेश धस यांच्यावरती होण्याचीही शक्यता वर्तवली जाते आहे. एकंदरीतच बीडमधून धनंजय मुंडेंच्या मागे जी साडेसाती सध्या लागली होती, त्यानंतर आपण पाहतोय की धनंजय मुंडे हे पडद्यामागून तर ऍक्टिव्ह झाले नाहीयेत ना असं बोललं जात आहे, कारण की पहिले सुरेश धसांचा हा कार्यकर्ता Satish Bhosale याचे असे व्हिडिओ समोर येत आहेत, तर आता संदीप क्षीरसागर यांच्याही कार्यकर्त्यांचा एक असाच व्हिडिओ समोर आलाय.